अ, कालपासून सर्व मराठ्यांनी आता चोवीस तारखेनंतरचा विषय काय राहणार, एअरपोर्टवरचा राहणार, विमानतळ आम्ही बघणार, मंत्रालयात, अ, मंत्रालय आम्ही बघणार किंवा बाकीच्या काही गोष्टी किंवा मुंबईत आम्ही येणार, याची व्यवस्था सरकारने लवकरात लवकर करून ठेवावी. कारण सतरा डिसेंबरची जी सभा आहे आणि त्या सभेचं जे निर्णायक जो बैठक आहे त्या बैठकीतून तुम्हाला लवकरात लवकर मुंबईचं वारं हे तुम्हाला लवकरच या माध्यमातून दिसून येईल. त्यामुळे सर्व मंत्री लोक, सर्व मंत्रीगण, तुम्ही तुमची खुर्ची शाबूत ठेवा, नाहीतर तुमच्या खुर्चीच्या खाली कधी काय होईल हे मराठी सुद्धा सांगू शकत नाही आणि कोणीच सांगू शकत नाही, कारण ती लाट, ती लाट आगीची लाट राहणार.
दादा, आणखी एक ट्रॅक्टर सोबत आपलं दैनंदिन जीवनासाठी लागणाऱ्या वस्तू जमा करा आणि या काय रूपरेषा असेल, याचं काय म्हणणं असेल नेमकं या गोष्टीचं?
त्या गोष्टीचं म्हणजे तुम्हाला दिसेलच मुंबईमधलं, कारण मुंबईमध्ये आमचे कोणी वाले नाही. आम्ही गरजवंत मराठा समाजाचे आम्हीच आमचे वाले आहोत आणि आम्ही आमची शिदोरी जी आहे ती मुंबईतच सोडणार.
अच्छा.
सतरा ते अठरा तारखेला.
ते, ते सतरा तारखेला डंके की चोट पे जे लोक बोलतात ना, त्याला उत्तर हे सतरा तारखेला भेटणार शंभर टक्के.